तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाचं शेड्यूल हे पी डी एफ स्वरूपात त्यांनी जाहीर केलेलं आहे त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर आणि या पी डी एफमध्ये या वेळापत्रकाविषयीची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. जसं की पहिली फेरी व शेवटची फेरी कोणत्या दिवशी होणार आहे, त्यानंतर ज्या फेऱ्या होणार आहेत त्या कोणत्या तारखेला होणार आहेत, कोणत्या वेळी होणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती. तर हे जे शेड्यूल आहे ॲडमिशन शेड्यूल, याची पी डी एफ कशा प्रकारे डाउनलोड करायची, कुठून डाउनलोड करायची याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण सुरू करूया आणि पाहूया याविषयीची माहिती. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर यायचं आहे. मोबाईलवरील गुगल जे आहे त्याच्यावरती यायचं आहे. गुगलवर आल्याच्या नंतर तुम्हाला Maha F Y J C dot admission dot in he website search करायची आहे. ही वेबसाईट तुम्ही सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटचा इंटरफेस काही अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर तुम्हाला ॲडमिशन शेड्यूल नावाचा कॉर्नर पाहायला मिळणार आहे. या कॉर्नरवरती खाली तुम्ही पाहू शकता ॲडमिशन शेड्यूल नावाचा एक बॉक्स तुम्हाला पाहायला मिळेल. तर या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बॉक्सवरती तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा एक पेज ओपन होणार आहे की ज्यामध्ये F Y J C admission schedule नावाची एक लिंक स्वरूपात तुम्हाला निळ्या अक्षरामध्ये लिहिलेलं दाखवलं जाणार आहे. हे तुम्ही इथे पाहू शकता. तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाचं शेड्यूल पी डी एफ ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे आणि या पी डी एफमध्ये याविषयीची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे की कोणती फेरी कोणत्या दिवशी होणार आहे, तुमचे जे ॲडमिशन्स आहेत ते कशा प्रकारे ओपन होणार आहेत, त्यानंतर ही जी वेळ आहे या फेरीची वेळ तुम्ही या शेड्यूलनुसार पाहू शकता आणि तुमची जी ॲडमिशन आहे ते तुम्ही तुमच्या कोणत्या तुमचा जो नंबर आहे कोणत्या कॉलेजमध्ये आलेला आहे त्यानुसार पाहून तुम्ही करू शकता. तर ही होती माहिती अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाचं शेड्यूल पी डी एफ download करण्याची सविस्तर.